ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्रकाशाचा सण दिवाळी जवळ आल्याने बाजारपेठांमध्ये सणासुदीचे वातावरण निर्माण झाले आहे. पारंपरिक पोशाख खरेदीसाठी महिलांची मोठी पसंती असलेल्या सराफ बाजार परिसरात शिव गणेश टेक्स्टाईल मार्केटतर्फे दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर भव्य साडी सेल सुरू करण्यात आला आहे. परवडणारे दर, आकर्षक डिझाईन्स आणि विविधतेने नटलेला साड्यांचा साठा यामुळे या सेलला नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे. या विशेष दिवाळी ऑफरमध्ये डिझायनर साडी, काठपदर साड्या, बनारसी साडी, पैठणी साडी, synthetic sari, cotton sari, silk sari, fancy work sari तसेच पार्टीवेअर साड्या अशा सर्व प्रकारच्या साड्या फक्त शंभरपासून पुढे दरात विक्रीसाठी ठेवण्यात आल्या आहेत. सहावार आणि नऊवार साड्यांचाही भरपूर साठा उपलब्ध असून लग्नसराईच्या तयारीत असलेल्या महिलांसाठी ही सुवर्ण संधी ठरत आहे. सणासुदीच्या पार्श्वभूमीवर लग्न बस्त्यासाठी संपूर्ण सोय देखील दुकानात उपलब्ध आहे. दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर केलेली साडी खरेदी पारंपरिकदृष्ट्या शुभ मानली जाते. त्यामुळे सकाळपासूनच ग्राहकांची मोठी गर्दी दुकानात पाहायला मिळाली. दुकानाचे प्रतिनिधी सांगतात, दिवाळीच्या मुहूर्तावर आम्ही ग्राहकांसाठी खास ऑफर्स घेऊन आलो आहोत. दरवर्षीप्रमाणे यंदाही महिलांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. पारंपरिक व फॅन्सी साड्या परवडणाऱ्या दरात मिळाव्यात यासाठी विशेष साठा उपलब्ध करून देण्यात आला आहे. पत्ता सराफ बाजार, फुल बाजार, मयूर अलंकारच्या समोर. दुकानाचे नाव शिव गणेश टेक्स्टाईल मार्केट. दिवाळी आणि लग्नसराईच्या पार्श्वभूमीवर हा भव्य सेल मर्यादित कालावधीसाठी ठेवण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन व्यापाऱ्यांकडून करण्यात आले आहे. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
ते कसं वाटलं मला वगैरे?
खूप छान वाटतं. साड्या पण खूप सुंदर आहेत. प्राईस पण खूप रिजनेबल आहे. आता आम्ही जी साडी घेतली ती खूपच छान आहे. ती आम्हाला खूपच आवडली. म्हणजे माझ्या मम्मी.
नाशिककरांना काय आवाहन करणार तुम्ही?
नक्कीच व्हिजिट करा, इथे खूप छान आहेत साड्या, प्राईस पण खूप रिजनेबल आहे.
चालेल.
माझी शिवगणेश सराफ बाजारमध्ये न्यू शिवगणेश टेक्स्टाईल सराफ बाजारमध्ये शॉप आहे साडीची. इथे तुम्हाला शंभर रुपयापासून बनारसी साडी, पैठणी, काठपदर, फॅन्सी वर्कच्या साड्या वगैरे मिळतील आणि पाहिजे तशी व्हरायटी शंभर रुपयापासून पुढे आहे. तर माझी इथे सराफ बाजार, अं, दहीपूल मा दहीपूल रोडवर फुल बाजारामध्ये न्यू शिवगणेश टेक्स्टाईलनी शॉप आहे. नाशिककरांनी एकदा तरी व्हिजिट द्यावी. नाशिककरांना माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
बोला.
नाशिकमध्ये न्यू शिव गणेश टेक्स्टाईलमध्ये होलसेल भावात, योग्य भावात, रिजनेबलमध्ये साड्या भेटेल. सर्व प्रकारचे सहावारी, नऊवारी साडी.
किती रुपयापासून साडी सुरुवात आहे सर?
मिनिमम शंभर रुपयापासून साडी सुरुवात आहे.
ॲड्रेस काय आपला?
न्यू शिवगणेश टेक्स्टाईल, फुल बाजार, नाशिक.